राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
We provide personalized compassionate care. म्हणजे जिरियाट्रिशियन जे असतात, they take time to listen. एखाद्या व्यक्तीला 60-70 वर्षांची त्यांची आरोग्याशी रिलेटेड जी काही हिस्ट्री आहे, ती घ्यायला थोडाफार वेळ तर द्यावा लागतो. दुसरं आहे, we build trust. आम्ही त्यांना आमच्याबद्दल एक प्रकारचा ट्रस्ट बिल्ड करायला हेल्प करतो आणि फक्त त्यांचे सिमटम्स किंवा त्यांना काय त्रास होतात याच्याबद्दलच आम्ही विचार करत नाही, तर ओव्हरऑल ते व्यक्ती म्हणून त्यांचं आयुष्य कसं आहे, ते निरोगी राहत आहेत की नाही, ह्याच्याबद्दल सुद्धा आम्ही प्रायोरिटी देतो. Early detection of health issues. आम्हाला नॉर्मल एजिंग म्हणजे एखादी गोष्ट ही वयानुसार, जसं आपण किल्ली विसरलो किंवा एखादी वस्तू घरी विसरून गेलो, हे वयानुसार सुद्धा होऊ शकतं. पण हळूहळू त्याचं रूपांतर लोकांची नावं विसरण्यात, त्यांचे चेहरे विसरण्यात किंवा आपलं स्वतःचंच नाव विसरण्यामध्ये, म्हणजे अल्झायमर्स सारख्या मोठ्या पॅथॉलॉजिकल डिसिजेसमध्ये होऊ शकतं. सो एक जिरियाट्रिशियन जो असतो त्याला नॉर्मल एजिंगचा पार्ट असलेले भाग काय आहेत आणि एखादं पॅथॉलॉजिकल एजिंग काय आहे यातला फरक जास्त चांगल्या प्रकारे समजू शकतो. Better medication safety. जिरियाट्रिशियन जे असतात ते प्रत्येक त्यांच्याकडे येणाऱ्या पेशंटची सगळी औषधं एकदम मायक्रोस्कोप खाली घालून बघत असतात की ह्यातलं काही आपल्याला कमी करता येत आहे का, ह्यातलं कमीत कमी औषध आपण एखाद्या व्यक्तीला कसं काय चालू ठेवू शकतो आणि त्या कमीत कमी औषधांमध्ये त्यांना जास्तीत जास्त बेनिफिट कसं काय मिळवून देऊ शकतो, ह्याच्याबद्दल आम्ही नेहमीच खूप विजिलंट असतो. Support for family and caregivers. फॅमिलीला सुद्धा एखाद्या व्यक्तीला जर क्रॉनिक आजार आहे, जसं पार्किन्सन्स आहे किंवा डिमेन्शिया आहे, तर अशा लोकांच्या फॅमिलीला सुद्धा एज्युकेट करणं फार गरजेचं असतं. अदरवाईज त्यांच्यामध्ये चिडचिड होणं किंवा त्या ओल्डर व्यक्तीला काही त्रास देणं, असे एल्डरली अब्यूजसारखे त्रास निर्माण होऊ शकतात. सो त्यांना सुद्धा बसवून सांगणं की हा असा आजार आहे की जो हळूहळू वाढत जाणार आहे किंवा त्याचं काय परिणाम होऊ शकतो, हे सांगणं अतिशय गरजेचं असतं. We also help plan them resources, की समज ते दरवेळेस त्या व्यक्तीची काळजी घेऊ शकतीलच असं नाही, तर अशा वेळेला ते जेव्हा तिथे स्वतः नाही आहेत तेव्हा एखाद्या वृद्ध व्यक्तीची काळजी घ्यायला आम्ही त्यांना रिसोर्सेस प्रोव्हाइड करू शकतो. आणि फॅमिलीबरोबर बसून त्यांची काय इच्छा आहे, त्या वृद्ध व्यक्तीची काय इच्छा आहे, हे सगळं मनामध्ये ठेवून आपण त्यांच्यासाठी एक प्रॉपर केअर प्लॅन बनवू शकतो. Integrated services under one roof, म्हणजे जसं सरांनी सांगितलं तसं की ते एकदा हॉस्पिटलमध्ये आले की सगळ्या स्पेशालिटी या आपल्या एकाच हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. सो त्यांना कुठल्याही स्पेशालिटीसाठी इकडे तिकडे जायची गरज पडणार नाही.
आमच्या डिपार्टमेंटचा काय रोल आहे ह्या सगळ्यामध्ये? तर आम्ही कम्प्रेहेन्सिव्ह असेसमेंट्स करतो. सो एखाद्या व्यक्तीचं मेमरीसाठी किंवा त्यांना फॉल्स म्हणजे पडण्याची शक्यता आहे का हे बघायला, किंवा एखाद्या व्यक्तीला डिप्रेशन आहे का, ह्या सगळ्या गोष्टी बघायला, किंवा काही कुपोषणासारखे काही आजार आहेत का हे बघायला आमच्याकडे डिफरंट असेसमेंट्स अवेलेबल असतात, ज्या आम्ही सगळ्या पेशंटच्या करतो. मल्टीडिसिप्लिनरी केअर, याच्यामध्ये doctors, nurses, physiotherapist, dietitian, psychologist आणि सोशल वर्कर या सगळ्यांचा एक खूप मोठा रोल आहे. प्रिव्हेंटिव्ह सर्व्हिसेस म्हणजे वॅक्सिनेशन. आजकाल आपण कोविड झाल्यापासून सगळ्यांना बरेचदा माहिती झालं की ॲडल्टसुद्धा आजकाल वॅक्सिनेशन घेतात, ते फक्त लहान मुलांसाठी सीमित राहिलेलं नाही आहे. सो वेगवेगळ्या प्रकारची व्हॅक्सिनेशन्स, फॉल स्क्रीनिंग्स आणि मेमरी इव्हॅल्युएशन आम्ही करतो, जेणेकरून एखादा आजार जर कोणाला चालू होणार असेल तर तो सगळ्यात पहिलेच आपण पकडावा आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू करावी. सपोर्ट फॉर केअरगिवर्स, कारण जेवढं ओल्डर व्यक्तीच्या बरोबरच त्यांच्या फॅमिलीला सुद्धा तेवढ्याच सपोर्टची आणि मेडिकल केअरबद्दलची माहिती असणं आवश्यक आहे. Integration of technology, follow-up आणि होम बेस्ड केअर ही सुद्धा आम्ही आता उपलब्ध करून देणार आहोत, ज्याच्यामुळे त्यांना सारखं सारखं हॉस्पिटलला यायची गरज पडणार नाही. डिपार्टमेंट ऑफ जिरियाट्रिक्स हे जे आहे, this is a milestone, कारण आपण comprehensive assessments, individualized care plans, preventive and rehabilitative strategies आणि support for the families ह्याच्या थ्रू आपण एक नवीन परिमाण सेट करत आहोत वृद्धांच्या काळजीसाठीचं. ह्याच्यामुळे काय होईल तर आपल्याला वेगवेगळे कॉम्प्लिकेशन्स होतात जे एल्डरलीजमध्ये, जसं की फॉल्स आहे किंवा इन्फेक्शन्स आहे, कुपोषण आहे, डिप्रेशन आहे, हे सगळं कमी करायला आपल्याला हेल्प होईल. याच्याबरोबरच पॅलिएटिव्ह केअर, म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर आजार दुर्धर आहे आणि फक्त त्यांना त्यांचे जे रोजचे प्रॉब्लेम्स आहेत ते कमी करण्यासाठी किंवा रोजचे त्यांना काही जे मेडिकल त्रास आहेत ते कमी करण्यासाठी जी काही हेल्प लागते ती आम्ही अनुकंपा आणि संवेदनशीलतेने तुम्हाला प्रोव्हाइड करू शकू. As we inaugurate this department today, मला हेच म्हणायचं आहे की हे जे एल्डरली आहेत ते फक्त आमचे पेशंट्स नाही आहेत, तर त्यांच्याकडे पिढ्यानपिढ्या असलेलं ज्ञान आहे आणि त्याच्यामुळे ते सगळ्यात बेस्ट एफर्ट्स आमच्याकडनं डिझर्व करतात, ते त्याच्यासाठी पात्र आहेत. आणि हे जे एफर्ट्स आहेत ते त्यांच्या आरोग्य, प्रतिष्ठा आणि ओव्हरऑल आदराने सामावलेले असावं असं माझी फार इच्छा आहे. जाताना एकच वाक्य सांगते, हे महात्मा गांधीजींचं म्हणलेलं आहे की "The way society treats its elderly, it's the truest measure of its humanity." म्हणजे एखादी वल्नरेबल व्यक्तीला आपण कसं वागणूक देतो हे त्या समाजाचं प्रतिबिंब असतं. सो एवढंच बोलून मी माझं भाषण संपवते. Thank you.
ज्येष्ठांच्या आरोग्याच्या काळजीबाबत अपोलोकडून कशा प्रकारचं नियोजन करण्यात आलं?
नियोजन हेच आहे, आज आपण जे क्लिनिक लॉन्च केलं आहे तेच नियोजन आहे त्याच्यासाठीचं. त्याच्यात मल्टीडिसिप्लिनरी टीम ऍक्ट करणार आहे. आम्ही जिरियाट्रिशियन्स आहोत, त्याच्याचबरोबर आपल्याकडे फिजिओथेरपी डिपार्टमेंट आहे, रिहॅबिलिटेशन आहे, ऑक्युपेशनल थेरपिस्ट आहेत, सायकोलॉजिस्ट आहेत आणि डायटिशियन आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पेशालिटीचे डॉक्टर्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्या सगळ्याचा एकत्रित फायदा आपल्या सिनियर सिटीजन्सला होईल.
या आपण जे आयोजित केलं याचा चार्जेस कशा प्रकारे असेल आणि कशा प्रकारची सेवा आपल्याला?
Charges actually
Package charges.
Package charges.
हाँ, what are the charges?
It's a subsidized prices depending upon and the number of tests are more in the normal package.
Sir, थोड़ा हिंदी में भी बताएंगे?
प्राइस अभी दिख रहा है, पैकेज प्राइस है, वो है जब पेशेंट्स हॉस्पिटल से, एल्डरली हमारे हॉस्पिटल से जाते हैं तो उनको कुछ सर्विसेज की आवश्यकता होती है जो आज के टाइम पे वो लेने से या तो उनको इतना इन्फॉर्मेशन नहीं है, अवेयरनेस नहीं है। तो हमने वो पैकेजेस बना दिए हैं ताकि वो इजीली समझ सकें। ये पोस्ट डिस्चार्ज केयर में कुछ सर्विसेज एज अ बंडल है और ये प्राइसिंग जो है सब्सिडाइज और डिस्काउंटेड है ताकि इजी टू अंडरस्टैंड है। और एक बार आप हॉस्पिटल से घर चले गए, उसके बाद वापस जब आप फॉलोअप के लिए आते हो, तब तक का जो केयर प्रोटोकॉल है वो ऑलरेडी इसमें कंसिडर्ड
सर, सीनियर सिटीजन जो है खाने में किस तरह की जो है ये बरतना चाहिए जिससे उनको साइड इफेक्ट ना हो?
खाने में आजकल मेडिटेरेनियन डाइट ऐसा बोलते हैं, जो सबसे एक्सेप्टेड ओवर डाइट है वर्ल्ड ओवर. उसमें fresh fruits, whole grains, yogurts, जो सीजनल वेजिटेबल्स रहते हैं वो that should be included in your diet. And उसके साथ में कुछ स्पेसिफिक कंडीशन रहते हैं, जैसे कि पोस्ट मेनोपॉजल वीमेन रहती हैं, उसमें calcium deficiency, vitamin D deficiency, थोड़े हार्मोनल चेंजेस होने की वजह से थोड़ा बोन हेल्थ, मसल हेल्थ, ये सब के लिए बाकी थोड़े कुछ सप्लीमेंटेशन रहते हैं जो जीरियाट्रिशियंस इसके लिए हेल्प कर सकते
हमारे चैनल के माध्यम से जो जनता आपको देख तरह का आह्वान?
हैं। हम ऐसा बताना चाहेंगे कि जैसे बचपन में जैसे ही हमारा बर्थ होता है, हम गायनेकोलॉजिस्ट से पीडियाट्रिशियन के हाथ में दिए जाते हैं कि एक बार सब कुछ चेक किया जाए. वैसे ही हम रेकमेंड करेंगे कि जैसे ही आप 65 की उम्र क्रॉस करते हैं, एटलीस्ट एक जीरियाट्रिशियन का विजिट बनता है, because वहाँ पे एक ओवरऑल हेल्थ का एक ओवरऑल लेना बहुत ज़रूरी है ताकि आगे जाके जो कुछ प्रॉब्लम्स हो सकते हैं वो हम पहले ही अवॉइड कर सकते हैं.